एका शब्दात या बजेटचं विश्लेषण तुम्ही कसं कराल, म्हणजे एका वाक्यात?
Nine on ten nine on ten. नऊ नऊ मार्क देतोय दहामध्ये बजेटला.
अच्छा.
मिनिस्टरनी आम्ही सर्व जे कल्पना केली होती आणि त्यांना लिहून दिला होता, ते सर्व प्रोव्हिजन्स त्यांनी ॲड्रेस केलेले आहेत. पण मला फर्स्ट कट असं वाटते की हे बघितलं तर बजेट मला मला लय आवडला.
शेतकरी किसान कार्डचं जी क्षमता आहे ती आता पाच लाखापर्यंत केली, खरोखर याचा फायदा शेतकऱ्यांना होईल का?
फायदा होईल. त्यांना त्यांना पैसे द्यावं कमी लागेल, सावकारांचे पैसे घ्यायचं गरज पडणार नाही.
अ, यामुळे शेतकरी आत्महत्या अ, कमी होतील असं वाटतं तुम्हाला?
होऊ शकते माझ्या हिसाबसे. दुसरा प्रॉब्लेम, दुसरा एक मोठा प्रॉब्लेम आहे पाणीचा. ओके, कशासाठी शेतकरी लोकांचं क्रॉप फेल होते? क्लायमेट चेंज आणि पाणी. गरम गरमी वाढली आहे, क्रॉप फेल होते आणि त्यांना इन्शुरन्स भेटत नाही. ओके, इन्शुरन्सचे बी प्रोव्हिजन केलेलं आहे आणि त्यांना सांगितलं की आम्ही ते पण बघूया.
केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज संसदेत अर्थसंकल्प मांडला आहे आणि या अर्थसंकल्पातून सामान्यांना, महिलांना, उद्योजकांना, शेतकऱ्यांना आणि अ, जे छोटे मोठे लघु उद्योग करतात त्यांच्यासाठी त्यां काय मिळालं आणि काय नाही मिळालं आणि कोणत्या गोष्टी स्वस्त झाल्या, कोणत्या गोष्टी महागल्या, यावरती चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत I M C चे प्रेसिडेंट संजय मारीवालकर सर आहेत, अ, मारीवाला सर आहे. अ, संजय सर, अ, एका शब्दात या बजेटचं विश्लेषण तुम्ही कसं कराल, म्हणजे एका वाक्यात?
Nine on ten nine on ten. नऊ नऊ मार्क देतोय दहामध्ये बजेटला.
अच्छा.
मिनिस्टरनी आम्ही सर्व जे कल्पना केली होती आणि त्यांना लिहून दिला होता, ते सर्व प्रोव्हिजन्स त्यांनी ॲड्रेस केलेले आहेत. आणि आम्हाला आमचं एक एक बी प्रश्न जे झाला होता, रिक्वेस्ट झाली होती, ते एक बी एक बी एक बी सवाल त्यांनी सोडला नाही आमच्यासाठी. ओके, आता फाईन प्रिंट बघायला पाहिजे, फाईन प्रिंटमध्ये काय लिहिलं आहे आणि फाईन प्रिंटमध्ये कुठली कॉम्प्लिकेटेड आहे, कुठला सिम्पल सिम्पल आहे सोल्युशन, ते त्याच्यावर आपण बघूया कसा इम्प्लिमेंटेशन होणार आहे याचा. पण मला फर्स्ट कट असं वाटते की हे बघितलं तर बजेट मला मला लय आवडला.
संजय सर, खरं तर शेतकरी हा खूप महत्वाचा आपला अ, पाया आहे भारत देशाच्या, कृषीप्रधान देश आपला देश आहे. यामध्ये आता क्रेडिट कार्ड जे आहेत, म्हणजे शेतकरी किसान कार्डचं जी क्षमता आहे ती आता पाच लाखापर्यंत केली, खरोखर याचा फायदा शेतकऱ्यांना होईल का?
फायदा होईल. त्यांना त्यांना पैसे द्यावं कमी लागेल, सावकारांचे पैसे घ्यायचं गरज पडणार नाही. आणि जेवढं जेवढं ते लोक you know वापरू शकते आणि त्याचा प्रोडक्टिव्ह यूज करू शकते, चांगला यूज केला, चांगलं काम केलं ते फार्मसाठी, फर्टिलायझर घ्यायचा, खत घ्यायचा, इरिगेशन इक्विपमेंट घ्यायचा, ड्रिप इरिगेशन लावायचं, शेड नेट्स लावायचं, ग्रीन हाऊस लावायचं, त्याच्यासाठी वापरा वापर वापर वापरणार पैसे, तर त्यांना फायदाच होणार आहे त्याचा.
अ, यामुळे शेतकरी आत्महत्या अ, कमी होतील असं वाटतं तुम्हाला?
होऊ शकते माझ्या हिसाबसे. दुसरा प्रॉब्लेम, दुसरा एक मोठा प्रॉब्लेम आहे पाणीचा. ओके, कशासाठी शेतकरी लोकांचं क्रॉप फेल होते? क्लायमेट चेंज आणि पाणी. गरम गरमी वाढली आहे, क्रॉप फेल होते आणि त्यांना इन्शुरन्स भेटत नाही. ओके, इन्शुरन्सचं बी प्रोव्हिजन केलेलं आहे आणि त्यांना सांगितलं की आम्ही ते पण बघूया. आता तेव्हा कसं फाईन ट्यून किती कुठले क्रॉप्स लागणार आहे, कुठले क्रॉप्स नाही लागणार ते बघायला पाहिजे. पण मला वाटते ते हे सगळे मूव्ह जे लोकांनी केलं आहे ते ऐकून केलं आहे. आम्ही समजलं आहे की काय प्रॉब्लेम आहे,
अच्छा, म्हणजे समजून घेतल्यानंतर या बजेट.
नंतरच हे सगळे इम्प्लिमेंटेशन असं मला वाटते.
अच्छा
असं असं आम्ही बी लिहून दिला होता त्यांना, सर्व स्कीम बी लिहून दिली आहे आणि ते सगळे आलेले आहेत.
अच्छा
म्हणजे अनाऊन्समेंट झाले की भाई आम्ही ॲड्रेस केले आहे. आता फाईन ट्यूनमध्ये प्रिंटमध्ये बघूया, पण मला वाटते ते हे लोकांनी हे वेळा लई ऐकून काम केलेलं आहे,
अच्छा. अ, सर्वसामान्यांसाठी खूप महत्वाचा विषय असतो तो टॅक्स संदर्भामध्ये. आता टॅक्स मध्ये खूप मोठी घोषणा त्यांनी केलेली आहे अर्थमंत्र्यांनी, अ, बारा लाखापर्यंतचा कर हा मुक्त केलेला आहे. अ, या घोषणेकडे कसं पाहता तुम्ही?
त्याच्याने लई फायदा होईल, कन्झम्पशन वाढणार. आपले जे कन्झम्पशनची स्टोरी स्लो चालली होती, आता आपण लास्ट दोन वर्षांनी आपण तो आपण बघतोय की आपली जी डी पी थोडं रेट कमी झाला होता. आपण आपण टार्गेट होता सेवन पॉईंट एटचा, पण आपण सिक्स पॉईंट फाय वर चालू आहे. आपण परत सेवन पॉईंट एट आठ पर्यंत लावायला आपल्याला काहीतरी करावं लागेल, which is consumption वाढवायला लागेल. कन्झम्पशन वाढला तरच आपलं काम होते. कन्झम्पशन वाढल्यासून काय होतंय, प्रोडक्शन वाढते. प्रोडक्शन वाढल्यासून नवी नवा नवा इन्व्हेस्ट नवीन इन्व्हेस्टमेंट होणार. नवीन इन्व्हेस्टमेंट होल्यावर नवीन जॉब्स भेटतात, नवीन जॉब्स भेटल्यावर नवीन इन्कम होते. ओके, तो it's a circle. आणि हे सर्कल चालू करायसाठी आणि लावायसाठी हे असं असं चेंज लोकांच्या हातमध्ये थोडे पैसे, डिस्पोजेबल इन्कम वाढवायचं लई महत्त्वपूर्ण आहे.
चार टप्प्यात तुम्हाला कर भरता येणार आहे.
हा, बिलकुल. आणि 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 तुम्हाला तुम्ही बघा, तुम्ही पैसे वाढले अस्सी नव्वद नव्वद हजार रुपये बारा लाखवर. ओके, आपण पंचवीस लाख गेले तर दीड लाख दोन लाख रुपये वाढणार आहे तुमच्या सेविंग सेविंगमध्ये. आपण काहीतरी पैसे तर वापरायला होईल, काहीतरी पैसे सेविंग्समध्ये जाईल, काहीतरी पैसे फूड इम्प्रुव्हमेंटमध्ये जाईल, तर लोकांना आणि शाळेत जाईल, एज्युकेशनमध्ये जाईल. तर ते त्याच्यापेक्षा मला वाटते कपॅसिटी वाढणार, इन्व्हेस्टमेंट होणार त्याच्या मागे, आणि आणि कन्झ्युमर ब्रँड्स आणि गुड्स जे मॅन्युफॅक्चरिंग कंपनीज आहे त्यांची फॅक्टरीज वाढणार. फॅक्टरीज वाढले तर जास्त जॉब्स भेटणार आणि जास्त इन्कम होणार.
अ, नवीन अ, आयकर विधेयक पुढील आठवड्यात ठेवले जाणार आहे. अ, काय वाटतं तुम्हाला, काय असू शकेल त्यामध्ये?
नाही, ते आम्ही वाचलं आहे. I think Naveen scheme जे I T simplification scheme बनवली आहे त्यांचे त्याच्यावर आम्ही अभिप्राय बी दिला आहे, आमचा लिहून दिला आहे आणि त्यांना सांगितलं आहे कुठल्या कुठल्या इम्प्रूव्ह करावं पाहिजे. आणि आता मला वाटतं ते लोकांनी सर्व इन्कॉर्पोरेट केलं आहे आणि नवीन बिल इंट्रोड्यूस करणार आहे पुढच्या आठवड्यात.
अ, सामान्य लोकांसाठी अ, जर विचार केला तर घर महागले आहे, कपडे देखील महागलेले आहेत.
I I think त्याच्यावर फरक पडणार. काय होणार, हे इन्कम टॅक्स स्कीममध्ये सिम्प्लिफिकेशन will make it, काय होणार की आपण रिटर्न बी आपोआप फाईल करू शकते, आपल्या रिटर्नमध्ये रिफंड बी लवकर येणार. ओके, तुमचे पैसे वाचणार. ओके, मग सी ए जवळ जायची जरूरत नाही पडणार, त्याला पैसे द्यायची जरूरत नाही पडणार. दहा पंधरा हजार रुपये तर वाच वाचणार ना, फायदा होतो त्याच्यामध्ये.
अ, दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्राच्या वाट्याला काय आलं, काय वाटतं तुम्हाला?
महाराष्ट्रामध्ये अं, सब स- सगळे सगळ्यात जास्त होणार की भाई Maharashtra is the most industrialized state of India. The industrial atmosphere here is very easy because of the the way the government, जसे जसे गव्हर्नमेंट रिपीटेड गव्हर्नमेंटनी काम केलेलं आहे. M I D C M I D C आहे आपल्याकडे, सिस्टम्स चांगले आहे, मुंबई टाउन आहे आपल्याकडे, आपले हायवेज वाढले आहेत.
एक खिडकी योजना आहे, सगळ्या गोष्टी बरोबर मिळतात.
आपले समृद्धी हायवे बघा तुम्ही किती चांगले झाले. आता इकडनं अहमदाबादचा हायवे बी केला तर पुरा इंडस्ट्रियल कॉरिडॉर भेटते आपल्याला. ते सर्व इम्प्रूव्ह झाल्यावर आपल्या इकडे इंडस्ट्रियलायझेशन वाढू शकते. मुंबई पोर्टचं सगळे सगळे स- मोठा ॲडव्हान्टेज आहे आपल्याकडे आणि ते आपल्याला यूज करावं लागेल.
अ, मुंबईकरांच्या पदरी काही पडलेलं दिसत नाही, कारण की सगळ्यांचं लक्ष असतं मुंबईच्या पदरी काहीतरी वेगळं पडेल. मात्र यावेळेस देखील निराशा पाहायला मिळाली मुंबईकरांसाठी.
मला असं वाटतं तुम्हाला, पण मला वाटते फाईन प्रिंट पढावं लागेल, वाचावं लागेल.
हा, बर.
त्याच्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये लय लिहिलं आहे आणि अर्बन सेंटर्सला इम्प्रूव्ह करायचा बी लिहिलं आहे. आता आपण बघतोय ना, कोस्टल हायवे झाला आपला, अटल अटल ब्रिज सेतू झाला, किती फरक पडला आहे. मला किती फरक पडला माहिती आहे? मला ऑफिसला चेंबरला यायला चाळीस मिनिट लागत होती, आता सतरा मिनिटं लागतं.
बर.
लोकांना फायदाच होणार आहे आणि अंडरग्राऊंड चालू झाला तर तो लई फरक पडणार आपला मेट्रो.
उद्योजकांना तुम्ही काय आवाहन कराल ह्या अर्थसंकल्पामधून? काय उद्योगांच्या पदरी पडले, उद्योगधंदे जे छोटे उद्योगधंदे करणारे आहेत त्यांसाठी?
M S M M S M E M S M ईला लई लई बेनिफिट दिलेली आहे. सांगितलं आहे एम एस एम ई बद्दल की आम्हाला सॉल्व्ह करेल त्यांचा प्रॉब्लेम. एम एस एम ईच्या क्रेडिटचा प्रॉब्लेम सगळ्यात मोठा होता की त्यांना क्रेडिट कशी भेटू शकते. छोट्या माणसाला त्यांच्याकडे असेट नाही प्लेज करायसाठी, म्हणून त्यांना क्रेडिट भेटत नव्हती. आता क्रेडिट गॅरंटी स्कीम जो केलेली आहे की पाच करोड कोटी रुपयापर्यंत ते लोकांना क्रेडिट स्कीमवर भेटू शकते, त्यांना ॲसेट द्यायची जरूरत नाही पडणार. त्याच्यावर लई फरक पडणार. पाच कोटी रुपये लई जास्त आहे डेव्हलप करायसाठी, नवीन नवीन इक्विपमेंट वगैरे लावायसाठी.
म्हणजे स्मॉल स्केल इंडस्ट्रीला पुढे जाण्यासाठी फायदा निश्चित होणार या बजेटमुळे.
निश्चित होणार, निश्चित होणार असं वाटते. नाही झालं तर आपण बघूया कसं नाही होते. सिम्प्लिफिकेशन ऑफ सिस्टम्स करायची जरूरत आहे. ते बी म्हणाले आहे की आम्ही सिस्टम बी सिम्प्लिफाय करूया.
ओके, धन्यवाद तुम्ही letsup सोबत सध्या संवाद साधल्याबद्दल.
Thank you very.
अ, हे होते I M C C चेंबरचे प्रेसिडेंट Sanjay Mariwala. अ, त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की हे जे बजेट पेश झालं आहे, केंद्रीय अर्थमंत्र्यांनी पेश केलंय, त्याला त्यांनी दहा पैकी नऊ मार्क दिलेले आहेत. त्यामुळे निश्चितच हे सर्वसामान्यांच्या उद्योग जगतातील व्यापाऱ्यांना आणि अ, छोट्या छोट्या उद्योगधंद्यांना पूरक असे ठरणारे म्हणता येणार आहे. Prashant Godse, LetsUpp Marathi, Mumbai.